नमस्कार, मी Astro_Prajakta तुमच्या सगळ्यांचं आपल्या Astro_Prajakta चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आशा करते सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह असाल. तर बघा, आज आपण एक खूप सुंदर अशा टेक्निकबद्दल जाणून घेणार आहोत. आज आपण पैसा, समृद्धी, भरभराट आणि आर्थिक शांततेची इच्छा ठेवतो, पण का होतं ना, अनेकदा आपल्या मनात असलेले जे भीतीचे विचार आहे किंवा जे जुने काही आपल्याला अनुभव आलेले असतात वाईट, किंवा आपलं सबकॉन्शियस माइंड जे ब्लॉक झालेलं असतं ना, ते आपल्या आर्थिक प्रवाहाला अडवत असतं. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय शक्तिशाली, तुम्ही ज्या टेक्निकबद्दल ऐकलं आहे तीच Hoo'ponopono टेक्निक बघणार आहोत, पण ती स्पेशली पैशासाठी कशी करायची हे आपण आज जाणून घेणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुमचं आयुष्यातील पैशाची एनर्जी पूर्णपणे बदलणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिले बघूया Hoo'ponopono म्हणजे काय. तर Hoo'ponopono ही एक प्राचीन हवाई हिलिंग पद्धत आहे. ही सांगते आपल्याला की आपल्या आयुष्यात जे काही घडतंय, मग चांगलं असेल वाईट असेल, ते आपल्या मनातील जुन्या आठवणींमुळे घडत असतं. त्यामुळे सगळ्यात पहिले ना आपल्याला त्या आठवणी क्लिअर करायच्या आहे आणि मगच आपलं आयुष्य बदलायला सुरुवात होणार आहे. तुम्हाला माहीत आहे Hoo'ponoponoमध्ये 4 वाक्य आहे. I am sorry, please forgive me, thank you, I love you. हीच वाक्य आपल्या मनाला, आपल्या पैशाच्या एनर्जीला आणि या युनिव्हर्सला म्हटलो तर आपलं जे काही आधीचे जुने विचार आहे ते नक्कीच निघून जातात. आता बघूया की पैसा का अडकतो. तर बघा, पैसा आपल्या बाहेर नाहीये, म्हणजे तो आपल्या विचारांवर आणि आपल्या सबकॉन्शियस माइंडवरच चालतो. म्हणजे आपण काय विचार करतो माहिती आहे का, पैसे मिळवणं खूप कठीण आहे. सगळ्यात पहिले आपल्या मनात हा विचार असतो, किंवा आपण असा विचार करतो की यार एवढ्या पैशासाठी मी लायक नाहीये, किंवा आपण असा विचार करतो किंवा सहज आपण कोणालाही म्हणतो मी कितीही मेहनत केली ना तरी माझ्याकडे पैसाच टिकत नाही, किंवा घरामध्ये कायम पैशाची रडरड असते. आपण असं जेव्हा म्हणतो ना तेव्हा आपण ही Hoo'ponoponoचीच प्रेयर म्हणत असतो, पण ती नकारात्मक वेमध्ये म्हणतो आणि त्यामुळे पैसा आपल्याकडे येऊ शकत नाही. पण जर तुम्ही हे सगळे वाक्य तुमच्या माइंडमधून डिलीट करून टाकले तर पैसा तुमच्याकडे समुद्रासारखा, नदीसारखा वाहत तुमच्याकडे येऊ लागतो. का तर आपण फक्त माइंडमध्ये पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवतो. आता बघूया की Hoo'ponopono मग आपल्याला पैशासाठी कसं वापरायचंय. सगळ्यात पहिले आपल्याला शांत बसायचंय, खोल एक श्वास घ्यायचा, दीर्घ श्वास, आणि आपल्या मनामध्ये पैशाची कल्पना करायची आहे.
कसं? तर तुम्ही तुमच्या मनामध्ये अशी कल्पना करा की तुमच्यासमोर भरपूर नोटांचे गड्डे ठेवलेले आहे किंवा बँक अकाउंटमध्ये तुमच्या भरपूर पैसे दिसत आहे. तुमच्या आयुष्यामध्ये एक आर्थिक स्थिरता आलेली आहे, म्हणजे तुमच्याकडे गडगंज पैसा आहे असे तुम्ही विचार करू शकता. आणि मग मनामध्ये किंवा मोठ्याने आपल्याला पैशासाठी Hoo'ponopono प्रेयर म्हणायची आहे. आता तुम्ही मनामध्ये म्हणा किंवा तुम्ही मोठ्याने म्हणा, तुम्ही चालताना म्हणा, तुम्ही काम करताना म्हणा, तुम्ही बसलेले आहात निवांत मग म्हणा, तुम्ही देवपूजा करताय मग म्हणा, तुम्ही कुठेही कसंही असू द्या, ट्रॅव्हलिंग करताय तुम्ही म्हणा. काय म्हणायचं आहे लक्षात घ्या फक्त. पैसा माझ्या आयुष्यात कमी येण्यास कारणीभूत असलेल्या सर्व आठवणींना मी माफ करत आहे. मला माफ करा, कृपया मला क्षमा करा, धन्यवाद. मी पैशावर खूप प्रेम करतो, पैसा पण माझ्यावर खूप प्रेम करतो. आम्ही दोघं एकामेकांकडे सहज आकर्षित होतो आणि पैसा माझ्याकडे खूप आहे, मी खूप श्रीमंत आहे. हे वाक्य आपल्याला म्हणायचं आहे. तुम्ही म्हणून बघा, हे वाक्य ना जादूसारखे तुमच्या आयुष्यामध्ये परिणाम करतील. आता हे आपल्याला 108 वेळेस जप करायची पद्धत कशी आहे ते सांगते. तर बघा, रोज 10 ते 15 मिनिटं तुम्हाला म्हणायचं आहे, 108 वेळा पैसा दिसत आहे असं तुम्हाला व्हिज्युअलाइज करायचं आहे. पैसा दिसतोय असं व्हिज्युअलाइज करायचं आणि डोळे बंद करायचे, डोळ्यासमोर पैसा आणायचा आणि म्हणायचं, माझं पैशांशी असलेलं नातं मी स्वच्छ करते, मला माफ करा, मला कृपया क्षमा करा, धन्यवाद, मी पैशावर खूप प्रेम करते. हे आपल्याला म्हणायचं आहे. कंटिन्युअसली 5 ते 10 मिनटं हे 4 वाक्य आपल्याला म्हणायचेच आहे. यानंतर आहे व्हिज्युअलायझेशन प्लस होपोनोपोनोची प्रार्थना. तर बघा, व्हिज्युअलायझेशन म्हणजे काय, तर डोळे बंद करायचे आणि आपल्यासमोर डोळ्यासमोर असं चित्र उभं करायचं की जी आपली इच्छा आहे. जसं की तुमच्या अकाउंटमध्ये भरपूर पैसे आहे, तुमच्या घरामध्ये भरपूर पैसे आहे, तुमच्या हातामध्ये सारखे पैसे येत आहे आणि मग तुम्हाला म्हणायचं आहे, धन्यवाद पैसे माझ्याकडे सुरक्षित येत आहे, मी पैशावर खूप प्रेम करतो. त्याचबरोबर तुम्हाला अजून काहीतरी मी ॲफर्मेशन्स देते जेणेकरून तुमचे अडकलेले वगैरे पैसे असतील ते पण मिळून जातील. होपोनोपोनोचेच ॲफर्मेशन्स आहे हे पैशासाठी. असंही म्हणू शकता, मी पैशाला खुले मार्ग केले आहे, पैसा सहज सुरक्षित आणि प्रेमाने माझ्याकडे येतो, माझे आर्थिक ब्लॉक्स आता स्वच्छ होत आहे, माझे अवचेतन मन मला समृद्ध करत आहे, असंही तुम्ही म्हणू शकता. आता तुम्हाला वाटत असेल की ही टेक्निक कधी करायची, म्हणजे तुम्ही याला सकाळी उठण्यापूर्वी करायची का कधी करायची, तर ही टेक्निक आपल्याला सकाळी उठल्या उठल्या आपल्या मनामध्ये काहीच विचार नसतात तेव्हा करा. त्याचबरोबर रात्री झोपण्याआधी तुम्ही करू शकता. तुम्हाला असं वाटतंय ना की तुम्ही आता खूप नकारात्मक झालाय दिवसभरामध्ये कधीही, तेव्हा करू शकता. आर्थिक तणाव जर तुम्हाला वाटत असेल ना, पैशाचं खूप टेन्शन असेल तेव्हा करू शकता, किंवा तुम्ही तुमचं काम असेल, तुमचा व्यवसाय असेल ते सुरू करण्यापूर्वी पण करू शकता.
ही टेक्निक करून बघा, याचा सुंदर तुम्हाला अनुभव येईल. फक्त काही ज्या चुका आहे ना त्या चुका करू नका. ते म्हणजे फक्त 1-2 जप करणे, फक्त पैसा माझा मित्र आहे, पैसा माझा मित्र आहे झालं असं नाही. 10 ते 15 मिनिटं त्याच्यामध्ये 108 वेळेस जर केलं तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर मनामध्ये कुठलीही प्रकारची शंका ठेवू नका, नाहीतर तुम्ही काहीच करून उपयोग होणार नाहीये. मनामध्ये शंका ठेवू नका. व्हिज्युअलायझेशन टाळणे म्हणजे तुम्ही म्हणता ना, तुम्हाला असं वाटत असेल काय डोळे बंद करून पैशाला इमॅजिन करायचं, तर हे अजिबात करू नका. व्हिज्युअलायझेशन हे आपल्या सबकॉन्शियस माइंडपर्यंत खूप पटकन पोहोचत असतं, त्यामुळे व्हिज्युअलायझेशन ही खूप सुंदर प्रक्रिया आहे. त्याचबरोबर पैसाला म्हणजे पैसासोबत तुम्ही नकारात्मक शब्द बोलूच नका ना, की पैसा वाईटच असतो, पैशाने माणसं दूर होतात, असं बोलू नका. पैशाला नावच ठेवू नका तुम्ही. त्याचबरोबर स्वतःला पैशासाठी अयोग्य समजणं हे सगळ्यात पहिले बंद करा, की माझ्याकडे तर पैसाच येत नाहीये, नाही मी एवढे पैसे कमवू शकत नाही, असं अजिबात बोलायचं नाहीये. तुम्ही करून बघा, या चुका तुम्ही न करता Hoo'ponopono प्रेयर पैशासाठी करून बघा. बघा इतक्या झटपट्याने तुमच्याकडे पैसा येईल ना, इतका झटपट पैसा येईल. तुम्ही जे कष्ट करता त्या कष्टाला फक्त आणि फक्त फळ येईल आणि नक्कीच तुमच्याकडे खूप पैसा येईल. आता बघा, या प्रेयरचा ना तुम्हाला मी एक अनुभव पण सांगते. मला एका दादांचा मेसेज आला होता, त्यांनी मला हा अनुभव सांगितला. त्यांचं नाव आहे अजय. ते जॉबलेस होते, म्हणजे त्यांच्याकडे जॉब नव्हतं, कर्ज पण खूप होतं आणि त्यांनी ही प्रेयर, तर हा व्हिडिओ काही आपल्या चॅनलवर पहिला नाही आहे, आपलं जे जुनं चॅनल आहे त्यावर ऑलरेडी हा व्हिडिओ खूप वर्षापूर्वी, खूप म्हणजे मी अगदी एक वर्षापूर्वी तरी मी तो टाकला होता. मग त्यांनी रात्री झोपण्यापूर्वी फक्त 10 मिनटं ते Hoo'ponopono पैशांसाठी Hoo'ponoponoची प्रार्थना म्हणत होते. एका आठवड्यामध्ये काय झालं ना, म्हणजे पहिल्या आठवड्यामध्ये ते फ्रीलान्सिंगला त्यांना 2 क्लायंट मिळाले, 2 फ्रीलान्सिंगचे क्लायंट त्यांना मिळाले. आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये जुने देणे जे होते ना, कोणाकडे पैसे वगैरे अडकलं होतं त्यांनी पैसे दिले, त्यांच्यावर क्लायंटवर क्लायंट चालू झाले. त्यांनी ते जॉब शोधत होते, पण त्यांनी फ्रीलान्सिंग चालू केली आणि त्यातच त्यांचं करिअर इतकं सुंदर आत्ता झालेलं आहे. आणि त्यांना हा अनुभव फक्त आणि फक्त 15 दिवसात आलेला आहे की अडकलेले पैसे जुन्या क्लायंटने ते पण दिले, परत त्यांच्याकडे फ्रीलान्सिंग पण त्यांनी चालू केली. म्हणजे खूप सुंदर अनुभव त्यांना आलेला आहे आणि त्यामुळेच त्यांच्या अनुभवामुळेच मला हा आता ही टेक्निक तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली. तुम्ही फक्त करून बघा, इतकी सुंदर टेक्निक आहे ना ही Hoo'ponoponoची, ती पण मनीसाठी. नक्कीच या टेक्निकमुळे तुमच्याकडे खूप खूप पैसा येईल याची मी गॅरंटी देते. फक्तच पैसा नाही तर तुम्हाला एक पॉझिटिव्ह एनर्जी पण मिळेल आणि पैसा तर तुमच्याकडे येणारच आहे. चला तर मग आजचा हा व्हिडिओ आणि ही टेक्निक तुम्हाला कशी वाटते कमेंटद्वारे नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच भेटू आपण अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. Thank you.